बीडमधल्या एका शेतकरी कुटुंबात जन्माला आलेल्या कन्येने घरी राहूनच अभ्यास करून केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात यशाला गवसणी घालण्याची किमया केली. श्रद्धा नवनाथ शिंदे असं या तरुणीचं नाव आहे. श्रद्धाने UPSCच्या भारतीय अभियांत्रिकी सेवा परीक्षेत राज्यात पहिला तर देशात 36वा क्रमांक मिळवलाय.
सुरुवातीपासून सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मला ह्या एक्झामबद्दल आधी माहितीच नव्हती. मी कॉलेजमध्ये असताना मला एक्झामबद्दल माहिती मिळाली आणि मला इतकं नक्की होतं की मी ज्या फील्डमध्ये जाईल मला तिथे टॉपमध्ये राहायचं आहे. ज्या इंजिनिअरिंग केले तर इंजिनिअरिंगमध्ये टॉप असं मी आधीच ठरवलं होतं. तर मग आमच्या फील्डमध्ये UPSC IAS हे सगळ्यात मोठी पद होतं, म्हणून मग मी ठरवलं की आपण या एक्झामसाठी आपण तयारी करावी. कॉलेज संपल्यानंतर माझं प्लेसमेंटही झालं होतं टाटा कन्सल्टन्सीमध्ये, पण मी कंपनी जॉईन न करता अभ्यास करायचं ठरवलं आणि माझ्या घरच्यांनी मला त्यामध्ये सपोर्ट केला.
तिचे वडील हे बीड तालुक्यातील लोणी शहाजहानपूर इथले असून ते अल्पभूधारक शेतकरी आहेत, तर आई गृहिणी आहे. श्रद्धाचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण हे बीडलाच झालं. त्यानंतर तिने औरंगाबादच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयामधून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून 2018 साली अभियांत्रिकीची पदवी घेतली.